नमस्कार श्री स्वामी समर्थ अक्कलकोट मध्ये आपले स्वागत आहे आजचे बारा राशीचे राशी, राशी भविष्य मेष राशी आज या राशीच्या लोकांना मेहनतीने कामात यश मिळेल कोणताही विशेष निर्णय घेण्यापूर्वी ज्येष्ठांचे मत अवश्य घ्या व्यस्त असूनही तुम्ही नातेवाईक आणि मित्रांसाठी वेळ काढाल यामुळे नातेसंबंध मजबूत होतील धार्मिक आणि आध्यात्मिक क्षेत्रातही तुमची श्रद्धा वाढेल आज नवीन संपर्क करताना काळजी घ्या अन्यथा तुमची फसवणूक होऊ शकते मुलांवर जास्त निर्बंध घालू नका सहकार्याची वागणूक ठेवा घरातील वडीलधायांचा मानसन्मान जपा आजचा उपाय आज हनुमान चालिसा पाठ करा वृषभराशी आज या राशीचे लोकांनी महत्वाची कामे प्राधान्याने करा नियोजनबद्ध पद्धतीने काम करा तुम्हाला यश नक्कीच मिळेल ज्येष्ठ व अनुभवी व्यक्तींचे अनुभव व मार्गदर्शन मिळेल मुलाकडून एखादी चांगली बातमी मिळाल्याने मन प्रसन्न राहील आज वैवाहिक जीवनात जवळच्या नातेवाईकापासून विभक्त झाल्यामुळे चिंता राहील राग आणि कडू बोलण्यावर नियंत्रण ठेवा तरुणांनी त्यांच्या करिअरवर अधिक लक्ष केंद्रित केले पाहिजे आजचा उपाय आज हनुमान चालीसा पठण करा मिथुन राशी आज या राशीचे लोकांच्या परिस्थितीत सकारात्मक बदल होईल तुम्हाला अनेक चांगल्या संधी मिळतील काहीतरी नवीन शिकण्यात वेळ जाईल हा अनुभव तुम्हाला नंतर व्यावहारिक जीवनात उपयोगी पडेल दिवस आनंददायी जाईल आज तरुणांना त्यांच्या करियरशी संबंधित कामात अधिक लक्ष देण्याची गरज आहे कारण योग्य वेळी योग्य निर्णय घेणे महत्वाचे असते आजचा उपाय आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा कर्क राशी आज या राशीच्या लोकांच्या अनेक प्रकारचे विचार मनात येतील त्यांची अंमलबजावणी करणे फायदेशीर ठरेल दिवसाच्या सुरुवातीला महत्वाच्या कामांची रूपरेषा तयार करा तुमच्या संपर्क आणि मित्रांना भेटणे फायदेशीर ठरेल वैयक्तिक समस्याही दूर होतील आत्मविश्वास आणि संयम यांचा सकारात्मक वापर करा आज निष्काळजीपणा आणि मौजमजेमुळे तुमचे नुकसान होईल कोणतेही विशेष काम करताना त्याच्या सर्व पैलूंचा विचार करणे गरजेचे आहे आजचा उपाय आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा सिंह राशी आज या राशीचे लोकांची ग्रहांची स्थिती अशी होत आहे की राजकीय आणि सामाजिक क्षेत्राशी संबंधित लोकांना फायदा होऊ शकतो कौटुंबिक समस्यांवरही समाधान मिळेल अभ्यास आणि करिअरशी संबंधित उपक्रम गांभीर्याने घ्याल मीडिया आणि नवीन तंत्रज्ञानाशी संबंधित माहिती घेण्यावर भर द्या वेळेनुसार आपल्या वर्तनात बदल करणे महत्वाचे आहे मुलांशी व्यवहार करताना त्यांच्या दृष्टिकोनातून पाहणे योग्य ठरेल आजचा उपाय आज गणपतीला दुर्वा अर्पण करा कन्या राशी आज या राशीच्या लोकाचे तारे तुमच्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण करू शकतात घरातील सुखसोयींशी संबंधित कामांमध्ये तुम्ही कुटुंबातील सदस्यांसोबत आनंददायी वेळ घालवा आज आजूबाजूच्या लोकांसोबतच्या नात्यात गोडवा ठेवा मतांचा संघर्ष होऊ शकतो इतरांच्या वाईट गोष्टींकडे लक्ष देऊ नका आणि आपल्या कामात लक्ष द्या अध्यात्मात थोडा वेळ घालवा आजचा उपाय आज भगवान शंकराला पांढरे फूल अर्पण करा तुला राशी आज या राशीचे लोकांसाठी आजचा दिवस अत्यंत धकाधकीचा असेल तुमच्या मेहनतीचे अपेक्षित फळ मिळाल्यानंतर तुम्हाला थकवा जाणवणार नाही उत्पन्नाच्या स्रोतांमध्ये बळ येईल घराच्या देखभालीच्या कामाबाबत कुटुंबासोबत योजना आखल्या जातील आज शेजारी किंवा मित्रासोबत एखाद्या छोट्या गोष्टीवरून वाद वाढू शकतो रागावण्याऐवजी शांततेने उपाय शोधा आर्थिक संबंधात काही अडचणी येतील तुम्ही एखादे वाहन किंवा मा मालमत्ता खरेदी विक्री करण्याचा विचार करत असाल तर ते पुढे ढकलणे चांगले आजचा उपाय आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा वृश्चिक राशी आज या राशीचे लोकांनी नियोजन करून एखादे विशेष काम केल्यास यश मिळेल घरात मित्र किंवा पाहुणे येऊ शकतात तुमची समजूतदारपणा आणि बुद्धिमत्तेने तुम्ही कामे सुरळीतपणे पूर्ण करू शकाल आज लोकांशी बोलताना संतुलित शब्द वापरा तुमच्या तोंडातून काहीतरी बाहेर पडू शकते ज्यामुळे संबंध बिघडण्याची शक्यता आहे केवळ वैयक्तिक कामात स्वतःला व्यस्त ठेवणे चांगले आजचा उपाय आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे धनुराशी आज या राशीच्या लोकांचा दिवस चांगला जाईल घरातील वडीलधायांचे मार्गदर्शन मिळेल काही काळापासून सुरू असलेल्या चिंतेतून आराम मिळेल दीर्घकाळ प्रलंबित किंवा रखडलेले काम पूर्ण करण्यासाठी हा उत्तम काळ आहे जर कौटुंबिक समस्या सुरू असतील तर मोठ्यांच्या मार्गदर्शनाखाली सोडवता येतील कोणतेही विशेष काम करताना त्याच्या सर्व पैलूंचा विचार करा हे चांगले परिणाम देई आजचा उपाय आज सूर्याला जल अर्पण करा मकर राशी या राशीच्या लोकांचा काही दिवसांपासून सुरू असलेली कोणतीही चिंता दूर होईल जीवनाकडे पाहण्याचा सकारात्मक दृष्टिकोन तुमचे विचार आणि आत्मविश्वास मजबूत करेल मौल्यवान वस्तूंची खरेदी देखील शक्य आहे आज कोणताही निर्णय घेताना व्यावहारिक असणे गरजेचे आहे भावनिक असल्याने छोट्या नकारात्मक गोष्टीही तुम्हाला त्रास देऊ शकतात मुलांसोबत थोडा वेळ घालवल्याने त्यांचे मनोबलही उंचावेल आजचा उपाय आज सुंदरकांडचा पाठ करा कुंभ राशी आज या राशीचे लोकांची ग्रहांची स्थिती खूप अनुकूल आहे दीर्घकालीन लाभ देणारी योजना विचाराधीन असेल तर त्यावर काम करण्यासाठी योग्य दिवस आहे वैयक्तिक वाद असल्यास प्रयत्नांनी संबंध सुधारतील आज दिवसाच्या सुरुवातीला अचानक काही त्रास होऊ शकतो वरिष्ठांचे मार्गदर्शन व सल्ले अवश्य पाळा उत्पन्नाचे स्रोत वाढतील तसेच अतिरिक्त खर्चामुळे बचत करणे शक्य होणार नाही आजचा उपाय आज दुर्गा चालिसाचे पठण करा मीन राशी आज या राशीच्या लोकांना ग्रहांची स्थिती चांगली राही. घरामध्ये आनंदाची चिन्हे असतील कामात नाविन्य किंवा सुधारणा आणण्यावर चर्चा होई विद्यार्थ्यांना स्पर्धेत यश मिळण्याची शक्यता आहे कोणताही विशेष निर्णय घेताना गोंधळ होईल वरिष्ठांचे मार्गदर्शन घेणे तुमच्यासाठी उपयुक्त ठरेल महत्वाची कागदपत्रे सुरक्षित ठेवा तुमची कागदपत्रे अज्ञात व्यक्तींच्या हाती पडू देऊ नका थोडासा निष्काळजीपणा हानी पोहोचवू शकतो आजचा उपाय आज दुर्गा चालिसाचे पठण करा आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा